सांगली मार्गावर कवठेएकंद गावाचे हद्दीत दुचाकीस अज्ञात वाहनाची धडक बसून भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील दोघे जण जागीच ठार झाले. शेतमजुरी करून गावी परतत असतानाच काळाने हा घाव घातला. या प्रकरणी तासगाव पोलिसात नोंद झाली आहे. या अपघातात दुचाकीवरील बापासो शिवाजी पाटील, वय वर्षे 66, राहणार कांचनपूर, तालुका मिरज व अशोक उर्फ पोपट जगन्नाथ पाटील, वय वर्षे 53, राहणार काकडवाडी, तालुका मिरज हे दोघे जण ठार झाले आहेत. याबाबत घटनास्थळाहून मिळालेली माहिती अशी: मयत बाबासो पाटील व अशोक पाटील हे दोघे शेतमजूर असून ते तासगाव परिसरात शेती कामासाठी येत होते. शुक्रवारी त्यांच्या MH deluxe या दुचाकी वाहन क्रमांक MH 10 CW 4759 वरून शेतातील काम आटपून दोघेही घरी परतत होते. तासगाव सांगली रोडवर कवठेएकंद गावाचे हद्दीत दिनकर हंबीरराव पाटील यांच्या शेताजवळ तुळजाई कोल्ड स्टोरेज नजीक ही दुचाकी आली असता एका अज्ञात वाहनाने जोराची धडक दिली. यामध्ये बाबासो पाटील व अशोक पाटील हे दोघेही उडून रस्त्यावर पडले. त्यांच्या डोक्यास गंभीर दुखापत होऊन ते जागीच ठार झाले. अपघातात दुचाकीचा चक्काचूर झाला आहे. अपघातस्थळी रक्ताचा सडा पडला होता. अपघातानंतर धडक देणाऱ्या अज्ञात वाहनाने तेथून धूम ठोकली. अपघाताचे वृत्त समजताच पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ, पोलीस उपनिरीक्षक अविनाश घोरपडे, सूरज मराठे यांनी घटनास्थळी धाव घेतली. आसपासच्या CCTV कॅमेऱ्यातून अज्ञात वाहनाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. काकडवाडी व कांचनपूर येथे शोककळा. दोघा शेतमजुरांचा अपघाती मृत्यू झाल्याचे समजताच काकडवाडी व कांचनपूर येथे एकच शोककळा पसरली होती. मयत दोघांचीही परिस्थिती अत्यंत गरिबीची आहे. काकडवाडी येथील अशोक पाटील हे कुटुंबातील एकुलते एक कर्ता पुरुष होते. त्यांच्यावरच त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी होते. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी व एक मुलगी असा परिवार आहे. अपघाताचे वृत्त समजताच नातेवाईकांसह ग्रामस्थांनी तासगाव ग्रामीण रुग्णालयास गर्दी केली. कवठे महांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.